हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मी आज तुम्हाला माझं रात्रीचं किचन क्लिनिंग रुटीन शेअर करत आहे. बघा, वाजलेले आहे सव्वा दहा. टायमिंग खूप सारं झालेलं आहे. स्वयंपाक वगैरे झाला आणि जे काही भाज्या वगैरे काही शिल्लक होतं जेवण वगैरे ते मी फ्रीजमध्ये आणून ठेवलेलं आहे. रात्री कितीही उशीर झाला तरी पण मी काय करते, माझं किचन हे नेहमी स्वच्छ नीटनेटकं म्हणजे क्लीन करूनच झोपते. मग रात्रीचे बारा जरी <laughs> वाजले तरीसुद्धा मी भांडे घासून किचन व्यवस्थित क्लीन करून झोपत असते. म्हणजे काही कारणास्तव आपण बाहेर वगैरे गेलो कुठे किंवा एखादा व्हिडिओ एडिटिंग वगैरे असेल तर मग रात्रीचं भांडे घासायला किचन क्लिनिंगला खूप उशीर होतो. तर मग मी त्यावेळेस काय करते, ते आवरून व्यवस्थित झोपत असते. तर आता बघा, मुलांची म्हणजे समीक्षा तर झोपलेली आहे, दादा आहे आणखीन जागा. शक्यतो दहा साडेदहापर्यंत आम्ही म्हणजे जागे असतो. साडेदहाच्या पुढे नाही कुणी असं जागं राहत किंवा जास्त उशीरपर्यंत आपण जागू नये. लव रात्री लवकर झोपावं आणि सकाळी लवकर उठावं असं म्हणजे असतं आमच्या घरी तरी. तर तोच नियम आम्ही फॉलो करतो. पण आज सांगते उशीर का झाला, होळीचा दिवस होता, स्वयंपाक वगैरे झाला, जेवणं झाली, होळी पूजन, तोपर्यंत बघा एवढा टायमिंग झालेला होता. आणि आता हे सगळं जेवण वगैरे जे काही जे शिल्लक राहिलेलं आहे ते मी सगळं असं काढून घेते. सगळे भांडे रिकामी करते, सगळं छोट्या छोट्या असं भांड्यांमध्ये मी काढून ठेवते. म्हणजे खरकटी भांडे आहे ते सगळे घासायला घेते आणि आपलं फ्रीजमध्ये भाज्या वगैरे ठेवून द्यायचं. आता हे बघा, बाकीचं मी भजे वगैरे आहे ते कुरड्या पापड कुरड्या पापड जे होतं ते मी एका प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये ठेवून दिलं, म्हणजे ते असं मऊ पडणार नाही आहे. मग तर तेल होतं ते सुद्धा मग काढून घेतलं, आमटी होती ती सुद्धा, म्हणजे सगळं जेवण जे काय आहे ते सगळं असं हे ट्रान्सफर करून घेतलं दुसऱ्या भांड्यामध्ये आणि सगळे भांडे जमा करून आता मी घासून घेते. रात्रीचे खरकटे भांडे जर नाही घासली तर ते लक्ष्मीचा अपमान झाल्यासारखं होतं किंवा आपण जर असंच खरकटी भांडी सोडली तर की आपल्या किचनमध्ये घरामध्ये झुरळं होण्याची शक्यता असते. बघा, आपण जेवण वगैरे करतो आणि जेवण झाल्यानंतर बऱ्याच वेळा आळस येतो, खूप झोप येते. त्यावेळेस असं वाटतं राहू दे सकाळी भांडे घासू, पण सकाळी आपल्याला हे काम आणि सकाळचं आपलं सकाळचं रुटीन, मग त्यामुळे मग पहिल्यांदाच जर उठल्यानंतर आपल्याला हे जर खरकटी भांडे समोर दिसली तर मग तिथूनच आपल्या म्हणजे आळस यायला सुरुवात होते आणि का आपल्या आपली चिडचिड व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपण जर किचन नेहमी आपण संध्याकाळी सगळं स्वच्छ नीटनेटकं खरकटी भांडे वगैरे घासून झोपलं तर सकाळी उठल्यानंतर आपल्याला जे काही सकाळचं रुटीन आहे ते फ्रेश म्हणजे सुरुवात होते आणि दिवससुद्धा छान जातो. ज्या लेडीज जॉबला जातात तर त्यांचं एक ठीक आहे की त्या दिवसभर काम केल्यानंतर रात्री मग ज कंटाळा येतो आणि जेवण झाले की असं वाटतं झोपावं. तर मग त्यांनी काय करायचं आहे की आपलं जे काही जेवण झालेले भांडे खरकटे आहेत ते काय करायचं आहे, पाण्याखालून काढून खरकटे एका बा बाजूला ठेवून बाहेर ठेवून आणि आपले जे काही भांडे आहेत ते एका टपामध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे जेणेकरून आपला किचन ओटा सिंक हे रिकामं राहील आणि स्वच्छ देखील राहील आणि सकाळी उठल्यानंतर तो टप घेऊन पटकन आपण घासू शकतो. तर तसंही चालू शकतं. पण आपण मी आता आमच्यासारख्या ज्या हो हाऊसवाईफ आहेत, घरीच आहेत, त्यांचीही किचन क्लिनिंग हे अशा प्रकारे असते. त्यांना म्हणजे संध्याकाळी भांडे हे सगळे घासून झोपावीच लागतं आणि सकाळ परत डबे वगैरे असतात, मग ते रुटीन चालू होतं. तर मी भांडे वगैरे सगळे घासून घेतले आणि जो काही होळीला नारळ फोडलेला होता तो स्वच्छ धुवून पाण्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. आता गॅस शेगडी मी कशाने क्लीन करते तर विम लिक्विड घेतलेलं आहे. हे विम लिक्विड आहे ना गॅस शेगडीवर टाकून गॅस शेगडी स्वच्छ करायची, एकदम चकाचक एकदम क्लीन निघते, खूप छान निघते. शाईन म्हणतात ना त्याला, नवीन एक शाईन येते. आणि स्टीलची भांडेसुद्धा खूप छान निघतात. साबणापेक्षा ना मी म्हणेल विम लिक्विडचा वापर करा, पटकन भांडे पण धुवून होतात आणि आपली गॅस शेगडी किचन ओटासुद्धा एकदम नव्यासारखा चमकायला लागतो. तर हे मी विम लिक्विडच वापरते स्टीलच्या भांड्यांसाठी आणि किचन ओटा गॅस शेगडीसाठी एकदम नव्यासारखं चकचकीत निघतं. तर सगळं पाणी टाकून असं घासून घेतलं. मऊ घासणी वापरते मी गॅस शेगडी घासायला, म्हणजे जर अशी रफवाली घास घासणी जर आपण वापरली तर त्याला स्क्रॅच पडू शकतात. आणि हे मी जे वापरते ग्लासची शेगडी आहे बघा, त्याला काय मी असं रोज पाणी ओतून धुवत वगैरे बसत नाही. विम लिक्विड थोडंसं टाकते आणि कापडाने पुसून घेते, तरीसुद्धा छान क्लीन व्यवस्थित स्वच्छ राहतं. एवढं असं पाणी बदबद ओतायचं, पाण्याचा अपव्यय पण होतो, म्हणजे पाणी वाया जातं आणि त्याचबरोबर एवढं असं पाणी ओतून आपली गॅस शेगडी खराब होण्याची शक्यता देखील असते, तांबुरा वगैरे चढण्याची शक्यता असते. वरती किचन ओट्यावर जे काही दुधाचे भांडे वगैरे होतं, मी दूध शक्यतो फ्रीजला नाही ठेवत, दूध वरती किचन ओट्यावरच असतं. आणि इतर जे काय भरण्या वगैरे होत्या त्यासुद्धा मी खाली काढून घेतल्या, म्हणजे पाणी त्याच्या खाली जातं आणि तर त्यामुळे सगळं किचन ओटा बघा अशा पद्धतीने सगळं मी घासून घेते. मऊ घासणी घेतलेली आहे, सगळ्या बाजूने फिरवून घेतली आणि पाणी टाकून हे सगळं असं साबणाचं पाणी जे आहे लिक्विडचं ते काढून घेते वायपरनी. किचन छोटा असो मोठा असो पण बरीच कामं आपली दिवसभराची असतील, हे आपलं किचनमध्येच राहतं. रात्री झोपण्यापर्यंत सकाळी उठलं तरी आपली सुरुवात हे किचनमध्येच होते आणि रात शेवट देखील किचनमध्येच होतो. त्यामुळे ना किचन क्लिनिंग, किचनची स्वच्छता ही आलीच. आणि कामं तर काही विचारूच नका, कामं आपली खूप सारी कामं म्हटलं तर दिवसभराची ती किचनमध्येच असतात. त्यामुळे किचन आपल्याला स्वच्छ नीटनेटकं फ्रेश राहायला म्हणजे राहिलं पाहिजे असं पद्धतीने ठेवलं पाहिजे. आणि बऱ्याच ताईंचं म्हणजे असं छोटं किचन असतं, काहींचं मोठं असतं, तरीसुद्धा बघा त्या स्वच्छ ठेवतात. मग काहींची शेगडी तर अशा टेबलवरती वगैरे ठेवतात. म्हणजे मी सुद्धा आम्ही रेंटने राहायचो तर आमचंसुद्धा शेगडी छोटी शेगडी होती माझी पहिली जुनीवाली, तुम्ही पाहिली असेल, तीसुद्धा आम्ही टेबलवरती ठेवूनच स्वयंपाक बनवत होतो. पण तरीसुद्धा तिथं आम्ही स्वच्छता ठेवत होतो. आणि आता बऱ्याच ताईंच्या हा व्हिडिओ आता ब्लॉग चॅनल असतात, मी पाहते सगळेजण असं क्लीन स्वच्छ ठेवतात बघा. रात्रीचं खरकटं वगैरे काढून ते बाहेर जा ठेवतात, कोणीही असं ठेवत नाही. आता बऱ्याच ताईंचे मी व्हिडिओ पाहते ताईंनो, तर तसंच म्हटलं चला आज मी हे तुमच्याशी तो व्हिडिओ शेअर करते. किचन ओटा सगळं पाणी म्हणजे झालं काढून आणि त्यानंतर आता इकडे बघा टाईल आहे. भांडे घासल्यानंतर याच्यावर ना वरती खूप पाणी उड शिंतोडे उडलेले असतात पाण्याचे किंवा खरकटं वगैरे. आणि नळावरून पण लगेच साबणाचा हात मारून घेतला लिक्विडचा आणि नळंसुद्धा बघा घासून घेतली आणि अशा पद्धतीने पाणी मारून ते धुवून घेतलेलं आहे. टाईलवरसुद्धा चांगली टाईल घासलेली आहे. इथे मात्र मला टाईलला ना तारेची जी घासणी आहे ना रफवाली ती मी वापरते, कारण ती टाईल निघता निघत नाही आणि पाण्यामध्ये ना क्षार आहेत आणि ते दिवसभर असं पाणी तिथं साठवून साठवून किंवा असं दोन दिवसातून जरी एखाद्या वेळेस नाही घासलं तर दोन दिवसातून जर घासायला गेलं तर असं रफ लागतं तिथे, त्यामुळे मग मला तिथे ते तारेची घासणीच मारा घासावी लागते. गॅस शेगडीचे स्टँड होते ना ते सुद्धा मग मी घासून घेतले आणि शेवटी सिंकसुद्धा एक हात मारून घेतला, घासून घेतलं आणि पाणी मारून घेतलेलं आहे सगळीकडून. आणि जिथल्या तिथं सगळ्या वस्तू ठेवून दिलेल्या आहेत. आणि साबण घासणीसाठी एक बॉक्स केलेला आहे आणि वायपर वायपरसुद्धा मग मी घासून घेतलं, त्याच्यावरून पण हात मारून घेतला. आणि इकडे या भरण्या ह्या भरण्या स्वयंपाक करताना बऱ्याच वेळा हात ला म्हणजे लावला जातो, मग खरकट हात असतो, एखाद्या वेळेस ओला हात असतो, मग ते डाग त्याच्यावर पडतात आणि ते घाण दिसतं. मग ते असं संध्याकाळी त्याच्यावरून हात मारून घेते. हा एक ओलं कापड फिरवून घ्यायचं. मिक्सरवरती सुद्धा बघा आपण ग्रेव्ही वगैरे बारीक करतो आणि मग त्याचे ते त्याच्यावरती सांडलेलं असतं, तर ते सुद्धा मग पुसून घेतलेलं आहे. आणि आता धूळ तर काही विचारूच नका, खूप सारी धूळ खिडकीतून येत असते किचनमध्ये. कितीही डेली तुम्ही सकाळी जरी भांडे पुसून घेतले किंवा मिक्सर पुसून घेतला तर दुपारी त्याच्यावर थोडीफार तरी धूळ दिसणारच. तर एक कापडाने ते सगळं जे काय पाणी होतं ते दोन कापडाने मी पुसून घेतलं. आणि दोन वे दोन वेळा ज्यावेळेस किचन ओटा पुसेल, गॅस शेगडी पुसेल तेव्हाच ती छान क्लीन दिसते. एका कापडा एका वेळेस ते होत नाही, त्याला दोन वेळा पुसावी लागते. तर सगळं हे गॅस शेगडी किचन ओटा सगळा क्लीन करून सगळा स्वच्छ करून घेतला, खिडकीतून वगैरे हात मारून घेतला, म्हणजे तिथंसुद्धा धूळ असते तर तीसुद्धा पुसून घेतली. आणि सिंकचा कडेचा भागसुद्धा आपल्याला ओला ठेवायचा नाही आहे, तिथेसुद्धा असा लगेच असं कोरडं करून घ्यायचं, ते सुद्धा पुसून घ्यायचं आहे. नाहीतर बघा असे आता उन्हाळ्याच्या दिवसात तर बारीक बारीक असे चिलटं जमा होतात सिंकच्या कडेने बाथरूमच्या मध्ये वगैरे, तर ते स्वच्छता ठेवली ना तर ते दिसत नाही आहे. तर झालेलं आहे बघा फायनली सगळं असं स्वच्छ करून झालेलं आहे. सगळं असं जेवण वगैरे वरती ठेवलेलं आहे. हे रात्रीचं शिल्लक राहिलेलं जेवण होतं. काही मी फ्रीजमध्ये ठेवते, काही गोष्टी अशा किचन ओट्यावरच असतात. तर फायनली ही माझी रात्रीची किचन क्लिनिंग झालेली आहे. तुम्ही फायनल लुक बघू शकता. भांडे वगैरे घासले, फरशी पुसली आणि बराच वेळ गेलेला आहे, जवळपास एक तास. सव्वा दहाला सुरुवात केली ती, सव्वा अकरा साडे अकरापर्यंत हे माझं किचन क्लिनिंग झालेलं आहे. रात्रीचं झोपताना असं किचन आवरून आपण लाईट वगैरे बंद करतो, त्यावेळेस देवाला नमस्कार करायचा आहे, अन्नपूर्णा मातेची प्रार्थना करायची आहे की आम्ही आज दोन टाईम दिवसभर चांगलं असं पोटभर खाल्लेलं आहे, आमचा दिवस आजचा छान गेलेला आहे आणि उद्याचाही दिवस असाच छान जाऊ दे असे प्रार्थना करून झोपायचं आहे. तर चला मग ताईनो, आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना शुभरात्री.